नमस्कार मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण एक खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे नमो शेतकरी योजना सातवा हप्ता. योजनेचा सातवा हप्ता आता लवकरच शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. त्या संदर्भातला GR शासनाने काढलेला असून त्याचा सुद्धा संपूर्ण व्हिडिओ आम्ही केलेला आहे. तर आता हा हप्ता तुम्हाला मिळणार की नाही किंवा तुम्ही ह्या हप्त्यासाठी पात्र आहात किंवा नाही हे कसं तपासू शकता? तर तुम्ही घर बसल्या मी पुढे दिलेल्या माहितीप्रमाणे आपण घर बसल्या आपल्या मोबाईलवरून, कॉम्प्युटरवरून संपूर्ण माहिती आणि संपूर्ण पात्रता तुम्ही पाहू शकणार आहात. तर सविस्तर माहिती पाहण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पहा. तर चला आपण सुरू करूया. आता बघा, सर्वात पहिली पायरी अशी आहे की तुमचा हप्ता येणार की नाही हे तपासण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला लाभार्थी स्थिती, बेनिफिशरी स्टेटस ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात ते पाहावं लागेल. त्यासाठी या सोप्या स्टेप्स तुम्ही करा. सर्वात प्रथम आपल्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम ओपन करा आणि त्यामध्ये NSMNY या वेबसाईटला व्हिजिट द्या. वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस नावाची एक रेड कलरची विंडो दिसणार आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्यासमोर आता त्यावर क्लिक केल्यानंतर तीन पर्याय दिसतील. सर्वात पहिला पर्याय असा आहे की नोंदणी क्रमांक, ज्याला रजिस्ट्रेशन नंबर म्हटले, किंवा आधार लिंक केलेला मोबाईल नंबर किंवा मोबाईल नंबर असे ऑप्शन आपल्याला दिसून येतील. आधार नंबर टाकल्यानंतर आता आपण आधारचा पर्याय निवडू शकता. त्यापैकी कोणताही, मी वर दिलेले तीन जे ऑप्शन आहेत, registration number, Aadhaar register mobile number किंवा आधार नंबर, यापैकी कोणताही एक आपण पर्याय निवडायचा आहे. समजा आपण आधार नंबर जर निवडला, त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे आणि गेट OTPवर क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर या बटनावर क्लिक करा आणि तुमच्या आधारशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर एक OTP येणार आहे. तो OTP आपण टाकून ही सर्व माहिती जी आहे ती व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला तुमच्या लाभाची स्थिती दिसणार आहे. त्यामध्ये तुमचं नाव, मोबाईल नंबर, नोंदणी क्रमांक आणि तुम्हाला आतापर्यंत मिळालेल्या मागील सर्व हप्त्याची माहितीसुद्धा यामध्ये दिसणार आहे. आता या करत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच विंडोमध्ये तुम्हाला इलिजिबिलिटी म्हणजे तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात याची सुद्धा संपूर्ण माहिती दिसणार आहे. यावरून आपल्याला कळणार आहे की आपण या योजनेचा हप्ता जो सातवा आहे तो आपल्याला मिळणार आहे की नाही. आता हे इंग्लिशमध्ये जर बघितलं आपण तर इलिजिबिलिटी असं आपल्याला लिहिलेलं असणार आहे. तिथे जर आपल्याला इनइलिजिबल असं जर लिहून येत असेल तर याचा अर्थ की आपण या योजनेसाठी पात्र नाही. त्याचबरोबर मित्रांनो, आपण FTO म्हणजेच फंड ट्रान्सफर ऑर्डरसुद्धा चेक करू शकता. त्यासाठी तुम्हाला PFMS public financial management system या पोर्टलला व्हिजिट द्यावी लागेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण NSMNY या वेबसाईटवरची संपूर्ण माहिती बघू शकता. आणि त्या माध्यमातून आपल्याला कळेल की येणारा जो सातवा हप्ता 2000 रुपयाचा आहे तो आपल्याला मिळणार आहे की नाही याची संपूर्ण माहिती आपल्याला भेटेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांच्या हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन माहिती करता चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.